मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये अभिजित सावंतवर घरातील सर्व सदस्य हे प्रचंड नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे, कारण अभिजित सावंतने बिग बॉसच्या घरातील महत्त्वाचा रूल ब्रेक केला आहे. तर बिग बॉसच्या घरामध्ये सध्या जोडी की बेडी हा टास्क चालू आहे. या टास्क अंतर्गत बिग बॉसने प्रत्येक सदस्याच्या दोन दोन जोड्या केल्या आहेत आणि या जोड्या बेडीमध्ये अडकलेल्या आहेत. जर तुम्हाला बेडी काढायची असेल, एखादं काम असेल तर दोन्ही सदस्यांनी एकाच भागामध्ये थांबणं गरजेचं आहे. जर एखादा बाथरूमला गेला असेल तर दुसऱ्या सदस्यांनी बाथरूम एरियामध्येच थांबणे आहे. एखाद्या सदस्याला लिव्हिंग एरियामध्ये काम असेल आणि त्यांनी बेडी काढली असेल तर दुसऱ्या सदस्यांनी सुद्धा लिव्हिंग एरियामध्येच थांबणं गरजेचं आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा रूल आहे आणि हा रूल अभिजित सावंतने तोडलेला आहे, कारण अभिजित सावंत हा बेडरूम एरियामध्ये फिरताना दिसतोय तर निकी कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी आहे. आता हे बघितल्यानंतर बिग बॉसच्या घरातील सर्व सदस्य हे अभिजितला जाब विचारताना दिसतंय की तू बिग बॉसच्या घरातील महत्त्वाचा रूल का तोडलाय. इथे सूरज पण सांगताना दिसतो की अभिदादा असं काही करू नको रे. इकडे घनश्याम पण त्याला काहीतरी सांगताना दिसतो की असा रूल तू ब्रेक करू नको. यावर अभिजित सावंत सांगताना दिसतोय, माझ्याकडनं जर एखादी चूक झाली असेल तर बिग बॉस मला सांगतील, मी जर रूल ब्रेक केला असेल तर बिग बॉस मला सांगतील, तुम्ही सांगू नका. यानंतर आर्या सुद्धा सांगते की हे तू बोलत नाहीयेस, तुझ्या तोंडून ती निकी तांबोळी बोलते, दोनच दिवसात तू एवढा चेंज होशील असं वाटलं नव्हतं. तर इकडे निकी सांगताना दिसते की बघ, मी तुला चार दिवसापासून ओळखतात, पण हे लोक किती दिवसापासून तुला ओळखतात आणि तुझ्याबद्दल असं काही बोलतात. मित्रांनो, अभिजित सावंतने बिग बॉसच्या घरातील महत्त्वाचा रूल ब्रेक केला आहे. बघा, अभिजित सावंत हा खूप मॅच्युअर सदस्य आहे, त्याला सगळ्या गेमची सगळ्याची जाण आहे, परंतु त्याने असा रूल ब्रेक का केला हे कळत नाही आहे. ते आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला कळेलच. पण सगळे घरातील सदस्य सांगतायत म्हणजे काहीतरी नक्कीच घडलेलं आहे. पण मला असं वाटतं ना की अभिजित सावंत तू खूप छान आहे, चांगला टास्क खेळतोय, चांगला गेम खेळतोय, पण या निक्की तांबोळीच्या मागे लागून तू तुझा गेम खराब नको करू, प्लीज, तुला रिक्वेस्ट आहे. निकीने भल्या भल्यांचे लावलेले आहे, त्यामुळे तू थोडासा सावध हो, तुझ्या डोक्याने तू गेम खेळ, निकीच्या डोक्याचा वापर करू नको, तर तू थोडासा व्यवस्थित खेळ रे. आणि बिग बॉसने जे काही जोडी की बेडी जो टास्क दिला आणि या दोघांना जे एकत्र केलंय ना, खरं तर या सगळ्याला बिग बॉसच दोषी आहेत, पण ठीक आहे, जे झालं ते झालं. पण खरंच अभिजित सावंत हा खूप समजूतदार आहे आणि अशा पद्धतीने त्यांनी रूल ब्रेक केला असेल आणि बिग बॉसच्या घरातील सदस्यांना तो जर नियम शिकवत असेल ना, तर हे खूपच चुकीचं आहे. काय सांगायचं तुम्हाला अभिजित सावंतच्या या वागण्याबद्दल? का अभिजित सावंतने त्या अरबाच्या हातामध्ये आयतं कोलीत दिले असं सांगायला काहीच हरकत नाही आहे. आता याच्यावरती अभिजितची अरबाज आणि बाकी टीम जबरदस्त घेणार आहे. तर मित्रांनो, काय सांगायचं अभिजितच्या या वागण्याबद्दल हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.